शहाजीराजे साहेबांच्या चरणी प्रथम मुजरा करतो आणि या भारतखंडातील सगळ्या देशवासियांना आज शहाजीराजे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार बांधवांनाही खूप खूप शुभेच्छा देतो दे वाद ज्या पद्धतीने पेटला जातो सरकारने ही दंगल सरकारनेच दंगल प्लॅन केली आरोप करता काय म्हणाले आता हे काय बर काही निवडणुका आल्या हे काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होतं समाजानं सावध होणं गरजेचं आहे समाजानं सावध राहणं गरजेचं आहे विशेष करून मराठ्यांच्या पोरांनाही सावध राहणं गरजेचं आहे हे सगळे काव्य आहेत हे सगळे कावे कबर कुठे त्याची संभाजीनगर दंगले होतात नागपूरला उकडून फेका मानतात तुम्ही सरकार वर तुमचं खाली तुमचं दोन हजार बावीस तेवीसला सा दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देत आहे सॉरी दोन लाख साठ तुम हजार तुम्ही देत आहे कबर काढा तुम्हीच म्हणता त्याला इथंच गाडलं रे आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथं संताजी धनाजींना सुद्धा गाडलं हां तिथं सुट्टी नाही चुकल्यावर आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची हां ठीक आहे त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे त्यांनाही प्रेम असण्याचं काय गरज नाही पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या त्यांना असल्याच्यात लयखंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेले हे तर डोळे आहे तिथं कुठंच मरता का तुम्ही तिथं नाही जमत का तुम्हाला ते कोण काय ते हे पळून द्यायला पळून लावला कोरटकर परत हो, शौलापूर। शौलापूर। तो सोलापूरचा एक हे तुम्हाला हे नाही का मध्ये टाकता येत का अपमान जिजाऊनचं अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती ते नाही का दिसत तुम्हाला तिथं हिंदुत्व जळत का तुमचं रामे आम्ही आहेत ना चुकल्यावर आम्ही आहेत ना आधी मान आम्ही देतो तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही आता रक्षणच हे करते तिथं आता दा, तुम्हीच दाखवलं मी कालच तुमच्याकडे बघितलं सगळं पोलिसच पोलीस आहे तिथं काढा तुम्हीच म्हणता सरकार तुमचं पोलीस तुमचे पैसे तुमचे काय एडपट जाऊ नये समजतं का आम्हाला बरं त्या पहिल्याने ते बी ऐकलं मी तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी ते नी केले म्हणजे त्या सरकारने कोणच्या पहिल्या काँग्रेस आणि ब्यास्रमाने त्यांनी केले अरे ते मूर्ख होते मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोणी मग तुम्ही मूर्खच हटवली अरे सरकारच तुमचं आहे खबर हटवली पाहिजे मी म्हणतो सरकारच तुमचं आहे आपलं मत अरे महामाताला काय किंमत आहे हटवली पाहिजे अरे महामाताला किंमतच काय हटव म्हणणारे सरकार मध्ये साधा साधा प्रश्न आहे मला गोर गरिबांना अडचणीत आणायचं बस काय करायचं नाही आणला दुसरं आणि निवडणुका मारून न्यायच्या आता राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचा प्रश्न आहे संतोष देशमुखांचा प्रश्न आहे अनेक बलात्कारांचे प्रश्न हे सगळं हटवण्यासाठी लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी सरकार काय करीन ना दादा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे लिखी दिले गॅजेटियर लागू करतो नाही लावले हैदराबादच्या गॅजेटेअरपासून सातारा संस्थान बॉम्बे किंवा गव्हर्नमेंटच्या गॅजेटरपासून नाही लागू केलं एकही केस आत्तापर्यंत पाहुणे दोन वर्षात मागे घेतली गेली नाही घेतो म्हले खोट्या केस लाखो मराठा आंदोलकावर गेल्या असं त्याच्या सुद्धा होणार म्हणून सावधरा म्हणतो लोकांना ज्या दिवशी ते चुकतील ना त्या दिवशी बघू ना ज्या दिवशी चुकतील ना त्यावेळेस बघू ना कारण त्यांना तरी कुठं प्रेम आहे आणि नसावं मुस्लिमांनाही आव्हान करतो तुम्हालाही प्रेम त्याच्याबद्दल नसावं तुमच्या दैवता देवाबद्दल कोण आहे त्याच्याबद्दल ठीक आहे तुम्हाला असण्याचं काय कारण नाही आणि त्याच्या दंगली जर कोणी चुकला असेल ना टाका ना मधी त्या तर दुमत नाही पण सरकारने पुरस्कार दंगली घडून करून आणून राजकारण करून अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नावर ना विरोधक आक्रमक होता ना सत्ताधारी पण आता या दंगलीवरून मात्र विरोधक आणि सरकार दोघं मिळून भांड करतात हे सगळा देखावा आहे हे एकाच माळेचं म्हणत आहेत उद्या सगळे तुम्हाला एकत्र दिसणार आहे आणखीन एक तुम्ही मला वाटतं महिनासुद्धा जातो की नाही काय की हे सगळे एका बाजून दिसणार आहे टोटल मग जनतेचे डोळे उघडणार आहेत सगळे पक्ष एका जागेवर आले सगळं काळ म्हणतात की फडणवीसांची जी आ, ही आहे भूमिका जी है, जी आहे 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 कार्यपद्धती औरंगजेबासारखी ते ते, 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 ते राजकीय स्टेटमेंट त्यांचे त्यांच्या वैयक्तिक एक दोघांचे एकमेकाच्या फायद्याचे त्याच्यावर मी नाही बोलणार पण मला जे जनतेबद्दल वाटतं तेच मी बोलणार की सरकार तुमचं आहे तुम्हाला कबरच काढायची तुम्ही काढू शकता वर तुमचं खाली तुमचं पैसे त्यावेळेस जर काँग्रेस बी चूक केली असली तो तर दुरुस्त करायला तुम्हाला ते मूर्ख होते तर तुम्ही नाही येत ना मग आणि तुम्ही काढत नाही त्याचा अर्थ तुम्हीच मूर्ख आहेत पण तुम्ही गोरगरिबांना झुंजवताय हे मात्र सत्य गोरगरिबांनी सावध व्हावं एवढं म्हणणं आहे माझं आणि सावध राहिलं पाहिजे यांना दंगली घडून फक्त निवडणुका करायच्यात शेतकऱ्याची एकर जमाफी करू शकत नाहीत हे मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडू शकत नाहीत हे महिलांवर अत्याचाराचाही प्रश्न सोडू शकत नाहीत यांना फक्त नाटकबाजी करायची निवडणूक आता महानगरपालिका जिल्हा परिषदा डोळ्यासमोर ठेवू शिवसेना आता प्रदर्शन करते विधानसभेत आणि सांगतायत की औरंगजेबची कबरी काढ म्हणजे त्यावर अक्षरशः प्रदर्शन सुरू आहे आतमध्ये मी आता सांगितलं ना मी आत्ताच सांगितलं ना तुम्हाला वरती दौल आहेत खाली ती येत काढायचे असेल का ते एका मिनिटात काढू शकते दे पैसे देते पोलिस नेऊन बसले मरणाचे आणि मग हे काढायचे म्हणतात कायला याला लोकांना तेवढी अक्कल आहे मी समजा एखादी घटना बोलतोय तुमच्याशी करायची म्हणतोय आणि लोक मीच पाठवतोय त्याचं संरक्षण म्हणून ही काय एवढे दूध खुले लोकांनी कबर काढायचे सरकार म्हणतोय आणि पोलिस कोणाचे आहेत सरकारची तेलंगणामध्ये बेचाळीस टक्के आरक्षण महाराष्ट्रात होणार नाही कारण गरीबाच कल्याण करायची सरकारची इच्छा नाही आणि विशेष करून फडणवीस साहेबाची नाही त्यांना फक्त गोड बोलून निवडून यायचं मराठ्यांच्या मत घ्यायचे मराठ्यांच्या मताच्या जीवावरती सत्ता भोगायची कारण यावेळेस मराठ्यांशिवाय सत्ता आलेली नाही बरं ब्रह्मदेव आला तरी आमच्या सरकारला कोणी धक्का लावू शकत नाही असं अजित पवार विधानसभेत म्हणाले काय हल्लू शकत नाही ब्रह्ममध्ये सरकार लाई गर्व होऊ नाही इतका गर्व होऊ नाही इतका गर्व बरा नाही दंगल झालेली आहे त्याचं लोन आता गोंधळ करणाऱ्या सह करायला लावणाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे की लोकांना रोजीरोटीला लावायचं बघा हां रोजीरोटी ना लावायचं बघा ही विनंती आहे आमची सगळ्या जाती धर्माच्या लोकांना रोजीरोटी लावायला बघा नुसते गोंधळ करू नका आरक्षणासाठी गोंधळ करा धनगराच्या आरक्षणासाठी करा मराठ्यांच्या आरक्षणासाठी करा ती गोंधळ घाला गोरगरिबाला रोजीरोटी लावा हे लय मोठा विषय नाही जे तुम्ही उकरून काढला ना हे मोठा विषय नाही हां